उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे. युपीएला कशा प्रकारे सगळे युपीए पक्ष एक संघ आहे, काय वाटतं, काय होईल?
आमचे उपराष्ट्रपती पदाचे जे कॅन्डिडेट आहे ते तटस्थ आहेत. त्यांनी आतापर्यंत संविधानाचं रक्षण केलेलं आहे. संविधान समजणारे, संविधान मानणारे असे ते उमेदवार आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीची अपील सर्व खासदारांना केलेली आहे, याच्यामध्ये मतदार लोकसभा आणि राज्यसभेचे सगळे खासदार असणार आहेत, ती अपील अतिशय महत्त्वाची आहे. ज्यांना ज्यांना असं वाटतं की संविधान वाचावं, या देशाची लोकशाही वाचावं, त्यांनी मला मतदान करावं, मी तटस्थ उमेदवार आहे. अशी जी अपील आहे ही अपील अतिशय महत्त्वाची आहे. आणि या देशामध्ये यापूर्वी सुद्धा एकदा नीलम संजीव रेड्डीच्या त्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत देशानं पाहिलेलं आहे की खासदारांनी आपल्या सदसद्विवेकबुद्धीचा वापर करून मतदान केलेलं आहे आणि तशीच परिस्थिती जी आहे ती आता घडण्याची संभावना आहे.
बहुमत NDA कडे आहे, जर आपण आकड्यांचा खेळ जर बघितला तर.
त्यावेळेसही बहुमत होतं ना, तरी पण लोकांनी त्या सदसद विवेकबुद्धीला जागरून मतदान केलेलं होतं. आज तशीच परिस्थिती आहे देशाची. आपण पाहिलं असेल, बांगलादेश अनस्टेबल झाला, श्रीलंका अनस्टेबल झाला, नेपाळ अनस्टेबल झाला, पण या इस लोकतंत्र में कुछ तो है, या लोकशाहीत काही तर आहे, या देशाच्या जनतेमध्ये काहीतरी आहे की जे वाईट होऊ देत नाही, वाईट झालं तर त्याच्यावर कंट्रोल करतं. तसंच या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत काहीतरी होईल व्यवस्थित आणि लोक जे मतदान जे आहे ते देशासाठी करतील, ते देशाच्या संविधानासाठी करतील, याची आम्हाला खात्री आहे.